Quarter final. Quarter final.
Quarter मग सेमी मग फायनल असं असतं ना?
Quarter final.
Quarter मग खंबा
Quarter खंबा.
उभा लंबा.
अशी आपली छान भाकरी होते मस्त. तर तुम्हाला कशी वाटली माझी भाकरी? इकडे बघा. ओ ओ नो, हे बघा, आता मस्त छान झाले. एका बाजूने आपण पलटी करून घेऊया. बघा कशी, हे बघा, मस्त क्रिस्पी झाली.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसं काय तुम्ही मजेत ना? हो, आम्ही पण मजेतच. तर बघा, मी आहे ना डायरेक्ट ब्लॉग कसं स्टार्ट केला, डायरेक्ट आमच्या टिफिनवर, कारण की मी अजून रेडी नाही झाली. तोंड वगैरे धुवून त्याला पहिले टिफिन करते, कारण की आता ते स्कूल आहे याची. स्कूल म्हणजे आज काय यायचं सांगा हो, बोला.
आज परत त्याची मॅच आहे.
हां, आज परत त्याची मॅच आहे, म्हणजे आता दुसरीकडे मॅच त्याला सरांनी घेतलेला आहे अंशूला, तर म्हणून याच्यासाठी ब्लॉग काढते मी. आता बघूया अंशूचा आज कसा काय काय आज जिंकतात की नाही. आणि आजची मॅच आहे ना ती नेरूरला आहे.
नेरूळ ना, ऐरोली आहे ना?
नाही, नेरूरला बोलला अंशू.
नेरूळ बघू कुठे आहे बघू, त्याला विचारू आपण.
हां, नेरूरला आहे मॅच. तर तयार करा का विचारा. आता त्या चपाती बघा, त्याच्यात चपाती झाल्या बनवून मस्त. इकडे इकडे बघा, गरम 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 चपाती झाल्या बनवून. आणि इथे मस्त बनवली भाजी, अंशूला भाजी बनवले आज, वाटाण्याची भाजी, त्याला सुकी भाजी केली बघा मस्त. हे बघा, सुकी भाजी अंशूला. टिफिन मस्त गरमागरम टिफिन. आज त्याला भाजी बनवली, कारण की बटाट्याची भाजी खूप वेळ दिली, तर वाटाणे सांगितले आता आणायला मला, त्याचे वाटाणे त्याला आवडतात. बघा, चला मस्त टिफिन भरून घेते अंशूला. आणि अंशू रेडी झाला तुम्हाला दाखवतो. बघा, अंशू तयार होता, तयार होते अंशू मस्त.
टिफिन झाला रेडी मस्त. आता आपण पॅक करूया आणि भेटू थोडा वेळ. सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. बघा माझा अंशू झाला रेडी मस्त. आताचे वाजलेले आहेत सात, करेक्ट सात वाजले आणि अंशू झाला पुन्हा एकदा रेडी. कशासाठी? आज आहे त्याची परत मॅच, फुटबॉल मॅच.
मॅच.
बघा आपण दोन दिवस आपली मॅच चालूच होती. पहिल्या मॅचमध्ये जिंकला, सेकंड मॅचमध्ये हरला आणि आता आहे ती मॅच नेरूलमध्ये आहे.
दुसरी टुर्नामेंट आहे.
हा ही दुसरी टूर
उर उर आर उर टुर्नामेंट
तोत्रे.
दुसरी टुर्नामेंट दुसरी टुर्नामेंट आहे अंशूची.
टुर्नामेंट.
तर आता अंशू झाला आहे रेडी. बघा इकडे जी फुटबॉलची बॅग, इकडे टिफिनची बॅग, इकडे दोन दोन वॉटर बॉटल, कारण की त्याला पाणी जास्त लागते. तर अंशू आता पहिल्या मॅचमध्ये जिंकलास, दुसऱ्या मॅचमध्ये हरलास, आता या मॅचमध्ये जिंकून ये, मग आपण मस्त एक तुझ्यासाठी गाणी बोलेन आल्यावर. ओके? आणि बोल सगळ्या फॅमिलीला गुड morning.
Good morning.
<laughs> जा चला अंशू रेडी झाले आता. अंशू तुम्हाला आल्यावर दाखवेन मी. बाय मंडळी. आता बघू शकता मी झाले आहे मस्त फ्रेश आणि आता जस्ट माझं सर्व काम आवरून झाला. मगापासून काम पण होता म्हणून मी व्हिडिओमध्ये नाही आली. अंशूला टिफिन बनवला आणि अंशूलाच घेतला व्हिडिओमध्ये. आणि सकाळी एवढे सकाळ सकाळी तयार पण नाही होत मी, तयार वगैरे टाईमच नाही भेटत, अंशू टिफिन करायला टाईम लागते. तर तो गेल्यानंतरच सर्व रेडी वगैरे होते मस्त फ्रेश. आणि आता सर्व काम झाला माझा. तर जेवायला काय, जेवायला आज उपवास आहे, गुरुवार आहे, तर आता भाजी आहे, भाजी तर आहे आम्हाला, तर आम्ही आज ती भाजीच खाऊ दोघेजण मस्त. आणि हा अंशू किती वाजता येईल ते पण माहिती नाही. अंशू स्कूलमध्ये येईल तो डायरेक्ट, त्याची बस असते स्कूल बस, म्हणजे नेरूरला गेल्यात, नेरूरला स्कूलमध्ये येतील तेव्हा तो कॉल करेल आल्यानंतर, मग त्याला हे आणायला जातील. तर चला आज बघूया कुठे जर गेलो तर तुम्हाला नक्कीच भेटू, नाही तर मग आज काय, आज तर व्हेज, आज भाजीचा दिवस आहे, भाजी खायचा. तर बघूया आज कुठे तर राऊंड मारायला गेलो तर झाडं बघायला जायचं होतं आम्हाला मगाशी. झाडं म्हणजे आता पावसाळा आला तर झाडं चांगली वाटतात आपल्या गॅलरीमध्ये, त्याच्यासाठी झाडं बघायला जायचं होतं मला नर्सरीमध्ये. तर बघूया जर गेलं तर तुम्हाला नक्कीच तिकडे भेटेन. आता आले तर आता आम्ही जेवण घेतो आणि जेवणात ना भाजी थोडी कमी होती वाटाण्याची, ही बघा भाजी घेतली. आणि मग आम्ही ना पनीरची भाजी
Paneer chilli,
paneer chilli order केली बघा. आणि मस्त गरम गरम भाकरी करते बघा. भाकरी पण होत्या शिल्ल्या, तर मग नाही काय बनवलं. चपात्या पण आहेत बघा मस्त आता गरम गरम पनीर चिली खातो मस्त आता आम्ही सगळे
पनीर चिली गरम गरम, प्युअर व्हेज,
मस्त प्युअर बघा पनीर चिली. कुठून आणले?
Lakshmi hotel.
हो का, लक्ष्मी हॉटेलमधून मस्त पनीर चिली सांगितली. म्हणजे आता अंशू पण येईल संध्याकाळ, त्याला लागेलच भाजी अशी, तर त्याला हीच भाजी ठेवेन मी आता. हो आणि मी जेवत नाही.
बापरे. तर चला आता काय, आता मस्त जेवण वगैरे घेऊ आणि बघू, जर मग नंतर थोडा वेळ कुठे गेलो तर भेटेन तुम्हाला, नाही तर मग आता अंशू आल्यावर भेटू आपण. आ गया आ गया मेरा हंशू आ गया.
मॅच
चला आला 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 रे आला गोविंदा आला.
आज किती मॅच जिंकल्या?
दोन.
का आज दोन्ही मॅच जिंकून आला. बोलली ना जिंकशील आज. मी काय बोलली तुला? ए गदू,
दोन जिंकल्या. हा, दोन जिंकल्या. अरे वा.
बस बस, दोन मिनिटं बस खाली, दोन मिनिटं बस. दमलेस ना आता?
एक पहिली थ्री झिरो, दुसरी फाय झिरो.
हम्म.
कुठं होतं? नेरूला.
दमले बघा कसा, हा कसा घामाघूम झाले बघा. किती गरम झाला त्याला. लाईट लाव. कसं गरम झालं बघा. कसं वाटला?
फायनल कधी आहे?
उद्या उद्या क्वार्टर फायनल आहे, परवा फायनल.
उद्या क्वार्टर फायनल, परवा फायनल आहे का?
म्हणजे उद्या सिलेक्ट झाला पाहिजे ना पण. कसा लगा,
सेमी फायनल नंतर फायनल.
अजून काय चालू ठेवले?
कसा लगा दमले बघा कसं पाय बघा तंगड्या कसे वाटतात बघा. पाय दुखतात ना? हा जिट्ट मत बोल जिट्टे.
धुवा कपडं नाही, धुवू नको, वाल वाळून टाका.
काय काम? कपडा धुवा.
कोण होते आज विरुद्ध पार्टी?
काय नाही.
कुठली स्कूल होती माहित नाही? एकदा अनाऊन्स करतो ना.
एक एक विबग्योर होती, दुसरी माहित नाही.
कुठली? विप वन, विप.
विबग्योर.
कुठली कुठली?
विबग्योर. मला काय माहित, नाव सांगतोय बस.
सर काय बोलले मग जिंकलास तर?
आणि दुसरी
काय नाही.
सर काय नाही बोलले?
दुसरी स्कूल कुठली होती?
दुसरी नाही माहित.
चला आता अंशू आजच्या याच्यामध्ये तरी जिंकून आले. आता उद्या कुठली आहे?
क्वार्टर फायनल आहे.
Quarter final.
Quarter मग सेमी मग फायनल ना, असं असतं ना?
मग फायनल.
Quarter final
quarter मग खंबा
quarter खंबा.
वा लंबा
भूक लागली.
वा लंबा.
भूक लागले. चला आता अंशू मस्त फ्रेश होईल. चला आम्ही काय बोललो होतो, अंशू जिंकेल जिंकेल म्हणून. तू बघा जिंकून आला आजचा, आजची मॅच जिंकला. आता उद्या आणि मग लास्टला फायनल होणार आहे, तर बघूया. तुम्हाला डायरेक्ट फायनलचा रिझल्टच सांगेन, आजचा नाही सांगणार, आजचा नाही गाणी बोलणार, डायरेक्ट फायनलला गाणी बोलेन मी. डन. चलो बाय बाय अंशू.
बाय.
भूक लागली.
चल
Three hours later.
हा का आता अंशू चालला ट्युशनला मस्त. आता बघा, आता आता पावणे आठ, आता पावणे आठचा सध्या पावणे आठचा ट्युशन चालू आहे याचा.
काय पाय दुखते काय स्कूल?
आणि बघा हे बघा फुटबॉलर, बघा फुटबॉलर, बघा फुटबॉलर आमचा. पाय दुखतो मग का मारतोस तो?
म्हणजे
मजा येते. जा बाय बाय करायचं लगे
जा आता क्लासमध्ये अख्खा वास येईल.
येऊन दे.
अंशू, असं करायचं, बाय करायचं इकडे या.
चला आता सगळेजण, हंशी पण गेला ट्युशनला, ओ पण गेला ऑफिसला. तर मगाशी आम्ही थोडा वेळ आराम केला आणि आता जरा घरातलं थोडं काम आटपलं, आटपून घेतलं आम्ही हंशी त्याच्या अगोदर. तर आता बघूया आज काही जेवणामध्ये. आम्ही रात्री जास्त काही असा जसं काय पण खाऊच खातो. तर चला आता बघते आता जेवणासाठी काय करायचं.
तर चला, हे बघा, आता मी जेवणाची तयारी करायला घेतलेली आहे. भाकरी आज खूप खूप म्हणजे खूप मला वाटते वर्ष झालं असेल भाकरी नाही केलं मी, खूप वर्ष झाले गॅप पडला भाकरीमध्ये. तर आज भाकरी बनवायला घेते, बघू चला. तर उन्हवणी वगैरे घेऊन बघा तयार केलेलं आहे पीठ वगैरे. मी एक ग्लासचा घेतलेला आहे उन्हवणी. आणि इकडे बघा आपला ताट परात, खूप दिवसाची आठवण. आणि इकडे बघा मस्त आता मी तवा ठेवलेला आहे माझा, हा खूप वर्षापूर्वीचा तवा आहे मोठावाला. ह्याच्यावर पहिला खूप भाकरी करायची मी या तव्यावर. तर तुम्हाला आज मी भाकरी दाखवते आणि जर पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायची असेल भाकरीची, माझ्या रेसिपीची, भाकरीच्या रेसिपीची व्हिडिओ बघायची असेल तर मला कमेंट करा. आणि इकडे बघा आता आहे ना हंशची फेवरेट का कांदा वडी बनवते मी. तर त्याच्यासाठी फक्त मिरची, कोथिंबीर आणि कांदा, बाकी सर्व मसाले टाकायचे आहेत आपल्याला. त्याच्या अगोदर ना पहिला मी पटकन मस्त छान अशी एक भाकरी भाजून घेते. चला, आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटते, तोपर्यंत ओपन येतील. आता व्हिडिओ शूट करताना येणार मला, भाकरी दोन्ही हाताने करायला लागतात. तर आता आपण भेटू डायरेक्ट ओ आल्या ओ आल्यानंतरच. चला बाय. इकडे बघू शकता तुम्ही माझी एक भाकरी झाली आहे. आणि मला पहिल्यापासून सवय आहे, म्हणजे अगोदर लग्न झालेलं तेव्हापासून मला सवय आहे एवढी भाकरी भाजायची, ताटा एवढी. तर बघू शकता माझी भाकरी किती मोठी आहे आणि तवा पण तितकाच मोठा आहे जेवढी साईज माझ्या भाकरीची आहे. आता हे नाही आहेत ना म्हणून मी व्हिडिओ कशी थांबून थांबून घेते. जेव्हा माझी एक भाकरी झाली तर अजून याच्या होतील भाकरी, तर ओ आल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी, नाहीतर असं वाटेल की दुसरीच कोणी केले भाकरी. तर ही बघा आता आहे ना मी ही तव्यात पण टाकून घेते. अंशू आणि घरात नाही, मी एकटीच आहे आता घरामध्ये. तर चला ही बघा माझी भाकरी कशी वाटली. हे बघा आपली तांदळाची भाकरी. आणि एका ताईची कमेंट पण आलेली मला की भाकरींची रेसिपी दाखव पूर्ण, तर मी ती दाखवेन, पण तुम्ही अजून कोणाला बघायची आहे माझी, कोणाला आवडेल भाकरींची रेसिपी बघायला तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. सो मी ही व्हिडिओ लवकरच आपल्यावर तुमच्याबरोबर घेऊन येईन. चला आता भाकरी टाकून घेते. तर ही बघा मी आता भाकरी टाकून घेतली आहे मस्त याच्यात. तर आता मला पलटी करायला लागेल. सो मी आता मोबाईल पकडते एका हातामध्ये आणि आपण बघूया भाकरी कशी झाली आहे इथे. हे बघा आपण चेक करूया मस्त झाले की नाही. हो झाली आहे भाकरी मस्त छान. तर आता पलटी करायला मला एका हाताचा वापर करायला लागेल, सो हरकत नाही. हे बघा आपली भाकरी कशी वाटली माझी भाकरी. अजून तुम्हाला पुढे दाखवते कशी फुलेल ते पण दाखवते. आता पहिला तिला छान छान शिजून घेऊ द्या. आणि हे बघा असे डोले आलेले असतात ना, ही मला सर्वात जास्त भाकरी खायला आवडते. अशी भाकरी बघितली ना की मला खापरीची आठवण येते भाकरीची बघा. तर चला आता छानपैकी शिजवून घेते मी ही साईडसुद्धा, ही बाजू पण शिजवून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी भाकरी फुलते आहे माझी ती. चला तर चला हे बघा आता कपडा भाकरींचा नाही, मी आता रुमालच घेतला आणि टोपली पण माझी नाही सध्या आता. तर बघा जशी आपण या साईडून भाकरी शिजवून घेतली आहे ना तशीच आपल्याला इकडनं पण शिजवून घ्यायची आहे भाकरी. तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशी, आता बघा आता कशी होईल बघा भाकरी मस्त छान फुलेल. आता गॅस थोडी स्लो करते म्हणजे खाली जळणार नाही भाकरी. तर तुम्हाला दाखवते बघा आता भाकरी कशी फुलेल.
आणि फास्टमध्ये बघायचं लगेच फुलेल, पण गॅस थोडी फास्ट करावी लागेल. हे बघा, चला आता लावते मी कलते, कारण की आता एका हाताने नाही जमणार. इकडे बघा, अशी आपली छान भाकरी होते मस्त. तर तुम्हाला कशी वाटली माझी भाकरी? इकडे बघा, ओ ओ नो, हे बघा मस्त आपली अशी एक भाकरी झालेली आहे. तर आता एक काम करते, ओ येतपर्यंत थोडा वाट बघते आणि गॅस थोडी बंद करते, कारण की तुम्हाला बघायला भेटेल मी कशी भाकरी बनवते ते. चला, ओचा अजून काय पत्ता नाही, ओ नाही आली, अंशूला घ्यायला गेल्या, टाईम लागेल. तर मी दुसरी पण करून घेतली पटकन, कारण की अंशू जेवायला येईल आता. आपली पहिली भाकरी झाली बघा, आणि इकडे दुसरी भाकरी बनवते, तुम्हाला दाखवते ही पण. आता आपण ना ही पण भाकरी बघा कशी होते आता. Okay done.
मांजरी.
<laughs> लवकर चला ट्रेन. अंशू आला बघा, अंशू आला बघा क्लासवरून. हा तुला सुशो येते का नाही काय? काय रे सुशो काय येते का नाही?
काय बनवता आता?
मस्त खायला बघा सू, बघा सू, हे हंसू. हो बघा आता ओ आले, आता जरा कसा दोन्यात खाली मस्त आता भेटते. आता मला मगाशी बघितलं ना कसे व्हिडिओ घेतले मी एका हाताने. तर आता बघा
आज भाकरी, वा रे वा.
किती वर्षातून घेतली बघा हातात, कारण की एवढे दिवस ना मला टाइमच नाही भेटत अशी भाकरी वगैरे करायला काय पण, कारण की ते एडिटिंग बिडिटिंग झालं ना तेव्हापासून मला ब्लॉग ब्लॉग स्टार्ट केलं ना तेव्हापासून मी नाही केला भाकरी, कारण की मला नाही जमत, टाईम नाही भेटत. कारण सकाळी उठायला पण लागतं लवकर, अंशूला टिफिन, परत घरातलं काम, मग मी नाही करत. आता होतील तेवढं बघू, आता करत जाईन, सुरुवात तर केली आता. आणि तुम्हाला ना जर माझ्या भाकरींची पूर्ण रेसिपी बघायची असेल, कशी बनवते भाकरी स्टार्टिंगपासनं, पीठ वगैरे कसं बनवतात, कमेंट करा, तुम्ही कमेंट करा जर तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी बघायची असेल भाकरींची तर.
एक दिवशी घेऊ मग आपण.
हां, मग तो सेपरेट ब्लॉग फक्त भाकरींवर बनवेन मी, पण तुम्ही पहिला कमेंट करा कोणाकोणाला माझ्या भाकरी बघायला आवड आवडतील आवडेल. आणि मी लाटण्यानेच भाकरी करते पहिल्यापासून, लाटण्याने म्हणजे वाढवते भाकरी, मोठी करते, त्याच्यानंतर हाताने बोटं लावते. आणि तुम्ही करता का तां याच्या लाटण्याने ते पण कमेंट करा. आणि सगळेच जणी नाही करत लाटण्याने, प्रत्येकाला हाताची सवय असते. आणि आता माझं लग्न झालं तेव्हापासून मी लाटण्याने करायला शिकले.
आणि ओला शॉक लागला एवढ्या दिवसातून भाकरी.
मी तर चाट पडलो घराने आज बरं भाकरे.
<laughs> चाट पडली.
अरे म्हणा चक्करच आली म्हणा.
अरे आज आज चक्कर आली बघा ओला. हे बघा, पण माझ्या भाकरी कशा होत्या सांगा, कशा भाकरी होत्या माझ्या भाकरी कशा असतात माझ्या सांगा तुम्ही.
हा भाकऱ्या जाम बरे होते तुझ्या, पण नाही आता हे बघा अशा बोटा बघा कशा उतरल्या बघा, डिझाईन बघा डिझाईन.
माझ्या भाकरी कशा असतात सांगा. भाकरींची सवय ओला वाटला मी भाकरी विसरेन, मी कशी भाकरी विसरेन सांगा आपल्या भाकरी. हा फक्त मला ना कसं माहिती आहे का, उठायला वगैरे सकाळ जामच त्रास व्हायला लागला. ओला स्वतःला माहिती आहे एडिटिंग करायला मी कितीपर्यंत जागते, हां म्हणून त्याच्यामुळे मी नाही करत.
सर कामं पण वाढले ना, मीच बोललो नको बरं भाकऱ्या बघा.
हां अशा पण आम्हाला जास्त लागत तर नाही, दोन लागतात तीन लागतात, जास्त लागत नाही. मी एक दिवस घेऊ अशी दोन दिवसात घेऊन ठेवते भाकरी कधी कधी ताईकडून आमच्या त्या, पण आता नाही. आता वाटलं तर घेईन, टाईम असला तर नक्कीच करत जाईन भाकरी.
बघा चंद्र
अजून तिला शेप येईल, गोल गोल येईल मस्त.
गोल गोल चंद्र झाला.
ओला असं वाटलं भाकरी विसरली भाजायला, आता येणार नाही होती तुला.
नाही भाकर
बघा मला भाकरीचं असं सांगतात का तू भाकरी आता तुला येणारच नाही, एवढे वर्ष केलेच नाही. आणि गाडीचं कसं बोलतात माहितीये का, गाडी शिकलेली तेव्हा कसं बोलतात, एकदा माणूस गाडी शिकला का कोण विसरते का होते, मग भाकरी कसा कोण विसरेल सांगा, कसा कोण विसरेल भाकरी. भाकरी आपली शान आहे.
ज्या माणसाला पवता येते ना त्याला पाच दहा वर्ष पवला नाही ना, बावडी टाकला तर पवला तो.
तडफडून तडफडून.
मग
चला आपली भाकरी होईल पूर्ण. त्याच्या अगोदर मी मस्त एक छान याच्यावर रील्स काढते, आता शॉर्ट्स व्हिडिओ बनवते एक पटकन, एक पटकन झटकन घ्या.
होईल.
हां आता केली दोघांनी.
हा केली.
चला आपली भाकरी मस्त आहे रन. चलो
व्हिडिओ बंद होतोय आपण.
आपली भाकरी आता पलटी करून घेऊया आपण. हे बघा भाकरी आहे ना कशी पलटी करायला लागते.
वाव वंडरफुल,
कशी वाटली माझी भाकरी नक्कीच कमेंट करा.
मस्त जबरदस्त.
आपल्याला एका ताईची कमेंट पण आलेली भाकरीची रेसिपी दाखव म्हणून, तरीसुद्धा मी तुम्हाला परत एकदा सांगते कोणाकोणाला माझ्या भाकरी बघायला आवडतील, आवडेल भाकरी केलेल्या म्हणजे आपल्या भाकरी कोणाकोणाला आवडेल नक्कीच कमेंट करा. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेल मी भाकरींची माझी, जशी मी पहिल्यापासून करायची. आता खूप वर्ष नव्हते केल्या भाकरी, मला पण माहिती आहे. तर हे बघा आता अशी शेवटची एवढीशी छोटीशी राहिले. अंशूला मस्त याचा मी काय सूर्य चला बनवते. चला आज मी जास्त नाही, फक्त तीनच भाकरी केल्या, कारण की आता आम्ही रात्री नाही जास्त जेवत ना. हो पण आता अर्धीच खातात भाकरी, रात्री आली तर अर्धी खातात, नाहीतर मग मच्छी मटण असलं तर खातो आम्ही अख्खी. भाजी असली का ती हाफ. हे बघा आता मस्त छान फुलं येईल बघा, ती वरती येईल कशी मस्त. तवा गरम झाले का नाही?
हे बघा.
त्याचं आग कमी येतोय त्याच्यात.
हां नाही म्हणजे काय माहिती का, दुसरी करायला गेलं की गॅस कमी करते ना मी, म्हणून तशी होते.
हम्म.
तरी पण तुम्हाला कशी वाटली भाकरी बघा, मस्त ना?
मस्त. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा, लाईक करा अँड शेअर करा. तर चला आता आपली भाकरी करून झाल्या. आता मस्त मी अंशूला बनवते कांद्याची वडी. तुमच्या इथे दुसरा बोलतात काहीतरी, आमच्या इथे कांद्याची वडी, कारण की माझ्या मम्मीच्याच इथे ना काहीतरी दुसरं नाव आहे याला, भजी बोलतात, कांद्याची भजी. तर आता मी पटकन बनवते, कशी बनवते बघा. हे बघा मी घेतले चार कांदे, या इथे. हे बघा चार कांदे घेतले छोटे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना मस्त काय काय टाकायचं बघा. मिरची टाकायची आहे, मिरची जास्त टाकू कमी टाकू?
कमी टाक, कमी तिखट आहे घे, तेवढी तिखट नाही हा.
मस्त ना तुम्हाला आवडत नाही. आणि भरभरून मस्त कोथिंबीर.
मिरची तिखट नाही तेवढी घे.
आता ह्याच्यामध्ये काय जास्त एवढं काहीच नाही सामान, मस्त झटकीपट लगेच झटकन पटकन होणारा. थोडीशी आपण हळद टाकूया, आपला आगरी लाल तिखट दोन टाकू ना,
हम्म.
आगरी लाल तिखट दोन टाकते आणि
चवीपुरता मीठ.
चवीपुरता मस्त मीठ टाकूया बघा. ओके आता बघा ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला मस्त चण्याचं पीठ घेतलं आहे मी, तो टाकते. तर तुमच्या अंदाजाप्रमाणे करा, तुम्हाला जसं जमेल तसं, मला जसं जमते तसंच करते मी. आता मी हे मलून बघेन मला बस होते की नाही, परत ॲड करायला लागेल नाही तर मला थोड्या वेळात. आणि आता मस्त जरा क्रिस्पी आणि कडक होण्याकरता आपल्याला याच्यात टाकायचं आहे भाकरीचा तांदळाचं पीठ, भाकरीचं तांदळाचं पीठ बघा एक चमच टाक. आता आपल्याला मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जास्त नाही घ्यायचं, याचं पाणी होणारच आहे, थोडा थोडा पाणी उगाच.
कांदा पाणी सोडतो ना,
हां कांदा पाणी सोडते पण जरासा थोडासा घेते मी, कारण की पीठ मस्त लागला पाहिजे त्याला सगळा छान. आता आपल्याला समजते याला पीठ कमी आहे, तसं जसं वाटेल ना तसं पीठ आपण टाकूया याच्यात. आता मला याचं चण्याचं पीठ पण कमी वाटते तर मी टाकते बघा. बघा असं म्हणून मलून घेते, चला पटकन आणि भेटते.
म्हणून घेतो.
चला हे बघा आता मस्त छान असा मी सर्व मिक्स करून घेतला बघा. तर थोडा वेळ ठेवला तरी चालेल, नाही तर लगेच केलं तरी चालेल, तरी पण चालेल. आता मी तर तवा ठेवले कारण की अंशूला भूक लागली आहे, कारण की ते असे पण छानच लागतात. अशा सेम आपल्याला ते ह्याच्या पण वड्या बनवतात, कोलमाच्या वगैरे बनवतात, ओला आवडतात ना.
हम्म.
चला आता आपण हे बनवूया बघा.
काय करतो फिरवता येतात ना.
मग काय फिरवता येते अशी जरा चांगली मस्त छान सगळीकडे शिजून पण होईल ती मस्त.
हम्म.
हे बघा, आणि तांदळाचं पीठ टाकलं ना मस्त कडक होते जरा, क्रिस्पी पण येते. नाहीतर अशा बिना याच्याने केल्या ना तर नरम होतात ते, नरम पडतात.
हम्म. चला.
आता मस्त छान झाले एका बाजूने, आपण पलटी करून घेऊया बघा कशी. हे बघा मस्त क्रिस्पी झाले, मला समजते. हे बघा कडक झाले मस्त.
त्याला ना हे टाकलंच ना तो तांदळाचं पीठ.
हां, तांदळाचं पीठ टाकले म्हणून. अरे हिला काय झालं, अंगावर उडते असं तेल, स्लो करायला लागते, अंगावर उडते बघा. तुम्ही करून बघा, तुमच्या मुलांना आवडतील.
भिडे काहीतरी बोलतोय
हां, याला काय तारक मेहतामध्ये होता.
तारक मेहतामध्ये काय
हे बघा अशा होतात आपल्या मस्त. आणि हंशूला खूप आवडतात. हंशू आता येईल बघा. हंशू इकडे ये डा, इथे ये.
अच्छा.
कशा वाटल्या कांद्याच्या वड्या? इथे ये. तो भिडे काय बोलते याला बेटा, ते नाव काय त्यांचं, काल बदललं जेवणात त्याने. भिडेने बघ ना, तो त्यांनी वाट लावलेली त्याची, आत्मा आत्मा जाऊन तो हंशूला आठवत नाही बघा, पण तो भिडेने बनवलेला मस्त.
काय बोलताय माहिती आहे का आता?
द्या मला पटकन जेवायला.
हां, कांद्याची वडी.
चला.
आता हे बघा, मी दुसऱ्या ज्या बाकी होत्या ते पण टाकून घेतल्या. आणि पहिला हंशूला भूक लागली आहे खूप जास्त, तर त्याला मस्त आता जेवण देते पहिला. चल हंशू उघड लवकर बेटा, हे सोनू उघड, चल तिथे ये, पाण्याची बॉटल घेऊन येतो तुला. हा बघा हंशूला जेवण, ये लवकर चल. काय खाऊ आणले इथे ठेवलेस, बस इथे, चल ये इथे बस. हा बघा हंशूला जेवण दिला पटकन, त्याला भूक लागले म्हणून. जेठालाल लागला भजन बघा, हे बघा फक्त जेठालाल जेठालाल. आता अंश सांगेल कसं झाले, मस्त लागते का वडी, कशी लागते ना, मस्त ना. चला बघा अंशूला आवडते कांद्याची वडी. आणि अशी त्याला कोलमाची वडी एक दिवशी बनव ना बेटा, तुला कोलमची वडी खाशील नाही? त्याला कोलमची वडी नाही, त्याला ही वडी आवडते बघा, कांद्याची वडी कसा खाते बघा मस्त. जेव दुसरं जेवण असं चालेल बघा, भाकरी आणि कसं वडीने खाते बघा मस्त ना डा, काय नाही रस्सा गरज नाही काय नाही. चला आता अंशू मस्त जेवून घेल, बाय. आता काय आपली ओडी तर ओडी होडी होडी आपली कांद्याची वडी आता अशीच होत राहील.
वडी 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 वडी.
आणि तुम्ही बघितलीच अशी होतात ते बघा, तुम्हाला दाखवते अशा होतात आपल्या कांद्याच्या वड्या. जर तुम्हाला कोणाला बनवायचे असेल तर अशा बनवा तुम्ही पण.
तर चला आता काय, आता आम्ही जेवण वगैरे घेऊ मस्त. तर आता ब्लॉगसुद्धा मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? आजचा ब्लॉग म्हणजे कायच नाही, भाकरी आणि फक्त कांद्याची वडी, कारण कुठे गेलो पण नाही बाहेर आम्ही, काहीच नाही. तर असंच केला घरातलाच ब्लॉग, कारण की कमेंट पण करतात की ताई ब्लॉग डेली ठेवत जा, डेली करत जा. तर छोटे छोटे करते तुमच्यासाठी ब्लॉग. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या नवीन पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. अरे थांबा थांबा थांबा, वडी झाली तर टेस्ट करायला पाहिजे ना. बघा आता असं मी मस्त भाकरीचा घास घेते आणि मस्त आपली अशी एक वडी घेते. बघा पण गरम आहे का वडी, आणि मस्त तुम्हाला याची टेस्ट पण सांगते. हा गरम आहे, चिकटायला लागलं वाटतं. अशी खायची मज्जा वेगळीच असते. गरम आहे. हम्म. म्हणून छानसून एक भाकरी खाल्ली. हा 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 चुकी लागते. Number one.